पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात राखी पौर्णिमेचे औचित्य साधून विद्यमान आमदारांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात साड्या वाटप केला. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा स्टंट आहे. जर तीन हजार कोटीचा निधी आणला असेल तर असे कार्यक्रम घेण्याची काय गरज होती, अशी टीका माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मंगळवेढा तालुक्यातील मारुळी कार्यक्रमात केली. मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात माझ्यामुळेच निधी आणला असे विद्यमान आमदार भासवत आहेत. मतदारसंघात तीन हजार कोटी आले असते तर साड्या वाटायची वेळ आमदारांवर आली नसती, असेही परिचारक कार्यक्रमात म्हणाले. निवडणुकीच्या मतांसाठी कोणत्या थराला जायचे याचे संकेत पायदळी तुडवण्याचे काम सुरू असल्याची टीका माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केली. मंगळवेढा तालुक्यातील मारुळी येथे भोसे जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती, त्यावेळी ते बोलत होते. परिचारक म्हणाले, विधानसभा पोटनिवडणुकीत ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी निवडून आणण्यासाठी जीवाचे रान केले, ज्यांनी त्यांना आमदार केले, त्यांना मदत करणे सोडाच, त्यांना पोलिसांचा वापर करून जेलमध्ये टाकण्याचे उद्योग झाले होते. माझ्या घरी तीस ते पस्तीस वर्षे आमदारकी होती, पण आम्ही कधीही याला उचला याला आत टाका असले उद्योग केले नाहीत. मंगळवेढ्याची जनता सहनशील असली तरी स्वाभिमानी असून योग्य वेळी हिशोब चुकता करते, असा मंगळवेढा तालुक्यातील जनतेचा इतिहास आहे.